आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पंधरा जुलै उजनी अपडेट. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी असून उजनी धरणामध्ये दौंडमधून येणारा विसर्ग कालच्यापेक्षा आज तिपटीनं वाढला आहे. घाटमाथ्यावरती गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. भीमाशंकरला सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतोय आणि त्यामुळे उजनीमध्ये येणारा विसर्ग वाढलेला आहे. आज सकाळी सहा वाजता उजनीत येणारा विसर्ग हा बारा हजार पाचशे चोवीस क्युसेस इतका असून काल सायंकाळी हा विसर्ग चार हजार एकशे एक क्युसेस इतका होता. गेल्या दोन दिवसापासून घाटमाथ्यासह उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाने चांगलाच जोर धरलाय. त्यामुळे उजनीत येणारा विसर्ग बारा हजार पाचशे चोवीस क्युसेस इतका झाला असून उजनीचा पाणीसाठा झपाट्याने वाढण्यास मदत होते. उजनीतील एकूण पाणीसाठा पंचेचाळीस पॉईंट सत्तर टी एम सी इतका झाला असून उजनीची टक्केवारी ही वजा तेहतीस पॉईंट एकावन्न टक्के इतकी झाली आहे. बारा हजार पाचशे चोवीसचा विसर्ग येत असल्याने उजनीचा पाणीसाठा चोवीस तासात झपाट्याने वाढणार आहे. घाटमाथ्यावरती खिरेश्वरला एकोणतीस मिलीमीटर, भीमाशंकरला सदुसष्ट मिलीमीटर, खंडाळ्याला सर्वात जास्त पावसाची नोंद झाली आहे एकशे सत्तेचाळीस मिलीमीटर, आंबेगावला बत्तीस मिलीमीटर, टेमघर धरण परिसरामध्ये एकोणपन्नास, कासारसाई धरणावर सत्तावीस, पळसदेवला पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर निराखोऱ्यातही पाऊस बरसतोय. गुंजवणी नीरा देवधरच्या पाणलोट क्षेत्र असणाऱ्या शिरोडीला पंचावन्न मिलीमीटर, शिरगावला एकशे चोवीस मिलीमीटर, भाटघरचा पाणलोट क्षेत्र असणाऱ्या कुरुंजीला एकशे एकवीस मिलीमीटर, श्रीगोंद्याला सुद्धा चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. करमाळ्याला चौदा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. पुढील दोन दिवससुद्धा हवामान खात्याने जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे आणि हा पाऊस घाटमाथ्यासह उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार बरसेल आणि उजनीत येणारी दौंडची आवक ही वाढत राहील. यामुळे उजनीचा पाणीसाठा झपाट्याने वाढेल हीच अपेक्षा आहे. उजनी धरणाची नवीन अपडेट पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवा.